ज्या चौकशा सुरू आहेत ईडीच्या वगैरे.
आघाडी आघाडी सरकार प्रत्येक गोष्टीसाठी केंद्राकडे बोट दाखवत आहे आणि म्हणजे त्यांचा पूर्णपणे केंद्राच्या सक्षमतेवरच विश्वास आहे असं दिसतंय. ते स्वतः किती सक्षम आहे हे त्यांनी दाखवायला पाहिजे.
आपणही मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर बीडमध्ये उतरतात अशी चर्चा आहे, असं काही आहे का आपल्याकडे?
मी हे काय आजचा विषय थोडीच आहे. मी मराठा आरक्षणासाठी दहा वर्ष मी रस्त्यावर उतरलेली आहे.
बीडमध्ये काही मोर्चा वगैरे?
मराठा आरक्षणाचे मी यजमान होते. महिनाभर मराठा ठोक क्रांती मोर्चा परळीमध्ये निवासी होता आणि त्याच्यात जाऊन मी भाषण देऊन छत्रपती शिवरायांची शपथ खाऊन सांगितलं, एका सहीने जर आरक्षण होता आलं असतं तर ते मी दिलं असतं. हे आपण सगळ्यांनी कव्हरही केलेलं आहे. मराठा समाजाचा आणि ओबीसीचा भांडणं लावण्याचे कोणीही प्रकार करू नये. मराठा समाजाच्या व्यक्तीला निवडून आणण्यासाठी ओबीसीला माघार घेऊन इलेक्शन लढवायला लावणारी मी आहे. जातीवाद हा माझ्या जीवनात राजकारणासाठी माझा मुद्दा नाही, विकास हा माझ्या राजकारणाचा मुद्दा आहे आणि तो मागासलेल्या माणसाचा व्हावा. मग तो ओबीसीचा माणूस जन्मलेला असेल नाही तर मराठा समाजातला तो मागासलेला असेल तर त्याच्यासाठी pankaja mundhe उभी दिसेल. बस बस, एवढं छान.
बीडचा प्रश्न आहे आज.